नमस्कार मंडळी, आज आपण अगदी कमी साहित्यात आणि फक्त दहा मिनिटात ढोकळा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. अगदी स्पंजी आणि मऊ लुसलुशीत असा ढोकळा बनवणार आहोत. या पद्धतीने ढोकळा बनवले असता ढोकळा स्पंजी आणि छान फुगलेला असा होईल आणि या ढोकळ्याची टेस्ट म्हणाल तर अप्रतिम अशी आहे. तर तुम्ही हा ढोकळा पाहुणे आले असता किंवा नाश्त्यामध्ये केव्हाही बनवू शकता. तर चला ढोकळा कसा बनवायचा हे पाहूयात. सर्वप्रथम मी इथे एक बाउल घेतलेला आहे. ढोकळा बनवण्यासाठी आपल्याला लिंबू, जर लिंबू नसेल तर सायट्रिक ॲसिड घेतलं तरीही चालेल. आता या बाउलमध्ये अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबूसट, लिंबूसट पाण्यामध्ये छान मिक्स करून घेऊ. त्यानंतर एक चमचा साखर, साखरही पाण्यामध्ये विरघळवून घ्यायची आहे. सोबतच अर्धा चमचा हळद, अगदी चिमूटभर हळद घालायची आहे. आता साखर, निंबूसट आणि हळद छान मिक्स करून घेऊयात. सोबतच आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार. छान ढवळून घेऊयात. जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला ढवळत राहायचं आहे. साखर विरघळलेली आहे. आता यामध्ये आपण बेसन पीठ घालून घेऊयात. बेसन पीठ आणि पाणी याचं प्रमाण आपल्याला बेसन भिजेल एवढंच घ्यायचं आहे, एक्स्ट्राचं पाणी घ्यायचं नाही. आता आहे त्या पाण्यामध्ये एक वाटी बेसन टाकलेलं आहे. बेसन आणि पाणी छान मिक्स करून घेऊ. पाहिजे तसं पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. ढोकळा आपण कढईमध्ये बनवणार आहोत तर त्याचीही तयारी करून घेतलेली आहे. कढईमध्ये पाणी घातलं आणि पाण्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. आता एका मोठ्या भांड्याला तेल लावून घेऊ, ज्यामध्ये तुम्ही ढोकळा बनवणार आहात. मी ते डब्यामध्ये ढोकळा बनवणार आहे. आता ते बनवलेल्या मिश्रणमध्ये आपण इथे अर्धा चमचा सोडा घातलेला आहे. सोड्यावरती थोडं पाणी घालून घेतलं आणि मिक्स केलं अशा पद्धतीने. आता हे ढोकळ्याचं बॅटर ज्या डब्याला आपण तेल लावलं होतं त्या डब्यामध्ये टाकून घेऊयात. लक्षात ठेवा, सोडा आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचा आहे, जेव्हा बॅटर आपण डब्यामध्ये टाकू त्याच्या आधी. डब्यामध्ये सर्व बॅटर टाकून घेतलं आणि थोडंसं हलवून घ्यायचं आहे, म्हणजेच थोडं डॅब डॅब करायचं आहे, जेणेकरून त्यामधील बबल्स बाहेर येतील. स्टँडवरती डबा ठेवून घेतला आणि दहा मिनिटासाठी आपण झाकून ठेवणार आहोत. दहा मिनिटानंतर ढोकळा छान फुललेला आहे, पाहू शकता. चाकूच्या सहाय्याने चेक करत आहोत. जर चाकूला मिश्रण लागलं नसेल तर ढोकळा आपला शिजलेला आहे. ढोकळा पाच मिनिट थंड होऊ दिला, त्यानंतर एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. पाहू शकता अगदी इझिली ढोकळा बाहेर आलाय.
ढोकळ्याला छान कट लावून घेऊयात. पाहिजे त्या आकाराचा ढोकळा तुम्ही कट करू शकता. मी इथे चौकोनी आकाराचा ढोकळा करत आहे. मसाल्याशिवाय ढोकळ्याला मज्जा येत नाही, तर आपण आता तो मसाला बनवणार आहोत जे ढोकळ्यावर टाकतात. एका कढाईमध्ये एक माप भरून तेल घातलं. तेलामध्ये मोहरी, जिरं, पाहिजे तेवढं तुम्ही कमी जास्त मोहरी जिऱ्याचं प्रमाण करू शकता. अर्धा चमचा तीळ आणि कट केलेल्या मिरची घातलेल्या आहेत. तीळ आणि मिरची छान लालसर झाले की त्यामध्ये आपण घालून घेऊयात पाणी. यामध्ये अगदी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आता एक चमचा साखर घालून घेऊयात. पाण्याला छान उकळी येऊ देऊयात, जेणेकरून साखरही मुरेल. आता हा बनवलेला मसाला ढोकळ्यावरती घालून घेऊयात. पाहू शकता या मसाल्याने ढोकळ्याला अतिशय चवदार अशी टेस्ट येते, तर एकदा नक्की बनवून पहा. पाहू शकता ढोकळा तयार आहे, अगदी स्पंजी असा बनलेला आहे. या योग्य पद्धतीने ढोकळा बनवले असता तुमचा ढोकळा अजिबात बिघडणार नाही. पाहिलं किती कमी साहित्यात ढोकळा बनवून तयार झालाय बरं. तर पाहुणे आले असता किंवा तुम्हाला नाश्त्याला काही सुचत नाही तर या पद्धतीचा ढोकळा एकदा नक्की बनवा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया.